नमस्कार निरोप समारंभ हा आठवणींना उजाळा देणारा आणि भावनिक क्षण असतो अशा या विशेष प्रसंगी कवी हरीश अदावळे यांनी लिहिलेली हृदयस्पर्शी कविता सादर करत आहे ही कविता जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन प्रवासासाठी प्रेरणा देणारी आहे चला ही सुंदर कविता ऐकूया तत्पूर्वी बंधू भगिनींनो आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच उपयुक्त व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आठवणींच्या या गाठी साठवू या या मनामध्ये निरोपाच्या या क्षणी आश्रू दाटतील डोळ्यामध्ये आश्रू दाटतील डोळ्यामध्ये होता एकत्र प्रवास आपला सुख दुःखांच्या वळणावर होता एकत्र प्रवास आपला सुख दुःखांच्या वळणावर आज जरी वाटे उदास भेटू पुन्हा नव्या शेती गुलमोहर फुलले अंगणात शाळेच्या त्या कट्ट्यावर गुलमोहर फुलले अंगणात शाळेच्या त्या कट्ट्यावर आज पुन्हा आठवतो प्रत्येक क्षण नकळत आश्रू येतात गालावर शिक्षकाचे ते प्रेमळ बोल मैत्रीचा तो अनमोल काळ शिक्षकाचे ते प्रेमळ बोल मैत्रीचा तो अनमोल काळ आज जरी दूर जातो तरी राहील हृदयात तो सुवर्ण काळ नव्या वाटा, नव्या, नव्या वाटा नवे स्वप्न नवी ओढ ही मनामध्ये नव्या वाटा नवे स्वप्न नवी ओढ ही मनामध्ये पण आठवणी या कायम राहतील हृदयाच्या खोलकप्प्यामध्ये निरोप हा फक्त शब्दांचा मैत्रींचा नवे अंत निरोप हा फक्त शब्दांचा मैत्रींचा नवे अंत उद्याच्या नव्या क्षितिजावर उजळेल नवे अस्मंत उजळेल नवे अस्मंत व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका धन्यवाद